नमस्कार मंडळी,
नमस्कार.
नमस्कार.
या पा जेवाला. मला आज उपवास, तर माझ्यासाठी साबुदाणा करेले आणि यायचं बी दाखवतो मी काय खाऊ राहिले यात. पण त्याच्या अगोदर दाखवतो तुम्हाला आपली स्वामिनी समू. तर स्वामिनी मस्त झोपेले चुळबुळ करत, फॅनच्या हवेखाली मस्त आंघोळ करून झोपली. आणि आई देऊ राहिली तिला झोका. आई, तो भाकर खाल्ली का?
हा, जेवले मी.
जेवली ना? हा, तर हिच्यावर ध्यान ठेव मग आज थोडा वेळ. हा, उठू नको देऊ तिला.
ते झोका बंद झाल्यावर बरोबर उठती ती.
हाव ना. तर माझ्यासाठी असा मस्त साबुदाणा आहे, काकडी आहे आणि मिरची तळेले मायना, आणि वरून मस्त मी लिंबू घेतलं.
दोनच मिरच्या तळल्या बारीक बारीक, तुला तिखट चालत नाही ज्यादा.
उग पाहिजे मा जरशी तोंडी लावायला मिरची, तोंडाला चव येते ना.
हा, तिखट मिरची आहे.
हा, तर माझ्यासाठी काय करेल भाजी?
आलू आहे कोरडा.
सोनूला आणि त्याला त्यांनी कोरडा आलू केला, दोघच होते ना आज.
हा, त्याच्यामुळं शॉर्टकट मध्ये घेतलं.
हा.
त्याच्यामध्ये पहा काय केलं, पहिलेच वेळेस दाखवू राहिलं त्याला आपण हे.
हा, ही लिंबू मिरची आहे. तर ही खेड्यापाड्यानं लय करते या दिसात, कारण ही टिकती जरा दोन चार दिवस आहे ना मा.
हा, दोन तीन दिवस राहतील.
हा, तर लय भारी लागते खायला. आता मला चालणार नाही कारण याच्यामध्ये हळद टाकेली.
हा,
तुला काय भाजी ग?
पालकाची.
पालखाची केली का?
हा, हे बघा.
तर ही सोनूच्या मम्मीची पालखाची भाजी आहे. तुम्ही धबडकाच धरेल खोबऱ्याच्या भाजीवर आणि पालखाच्या भाजीवर.
आता आज बाजार आहे, आज तुम्ही बाजारातून दुसऱ्या दुसऱ्या भाज्या आणा, मग दुसऱ्या दुसऱ्या करायचे.
बर,
मेथीची तर चालतच नाही.
मेथीची नाही चालत, शेपूची आणा बी करपट ढेकर येते,
आणि मग काय चालते? हीच चालते शेपू पालक.
एका ताईनं लय मोठ्या भाज्या सांगितल्या होत्या.
त्या आणा मग आज बाजाराचं, मग त्याच करा आणि दुसऱ्या बी चालते मला. आता गोबी ते भाज्या राहते ना, तुम्ही ज्या करते त्या त्या फक्त एवढंच टाकायचे त्याच्यामध्ये कापून आणि रस्सा करायचा बस.
थोडं थोडं
हा, करा मग चालू.
नुसतं वांगण गावाला शेंग चालणार नाही आता बारा महिने.
हा,
काऊन बारा महिने लगे?
हा, बारा महिने धरलं चांगलंच वस्क येतं मग शिजरला.
ते शिजर असल्यामुळं टाक्याला त्रास होतो ना, तर पाळल्याला चांगलंच राहतं.
हम्म.
हा, पण बारा महिने नसन त्रास होत ना.
सहा महिने, सहा महिने
सहा महिने पण आपण बारा महिने खायचं नाही दुसरं चालतं.
वांगे नाही चालत तुला, वस्क येणारे आयटम नाही चालत, म्हणजे शेंगदाण्याची भाजी नाही चालणार.
शेंगदाणे चालते.
चालते.
काऊन शेंगदाण्यानं वस्क नाही येत का?
नाही ना, शेंगदाण्याचं तेलच आहे.
नाही मा, शेंगदाण्या बी खाजू येती.
नाही ना, शेंगदाणे किती खातं माणूस दोन तीन.
अजून तर नाही खाल्ली शेंगदाणे भाजी, फक्त तोंडी लावते जरशी अशी एवढी एवढी घेऊन, अशी काही रश्श्यात चुरून नाही खाल्ली अजून.
बर, करा मग चालू.
या मग जेवायला.
हा चाल, या जेवायला.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
धन्यवाद. Bye bye.